करा. हाय हाय, हॅलो सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळेजण? तर आजचा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ तुम्हाला येतोय. तर इथं आहे ना इंदू आणि मी बसलेली आहे, रमा झोपलेली आहे आपली. तर इंदूला आहे ना टिकला लावायचा होता. ती आहे ना माझ्या कपाळाला दोघी जणी ना दिवसातून मला 4 ते 5 टिकल्या बदलाव्या लागत्या रोजच्या. तर ती माझ्या कपाळाला बिलकुल टिकली ठेवत नाही. तर म्हटलं तिला पण आपण ना थोडासा काजळाचा टिकला लावू, म्हणून मग मी तिला टिकला लावला थोडीशी, त्याच्यावरती पावडर लावलेली आहे. आणि आज ना मी तुम्हाला खूप वेगळा विषय घेऊन येणार आहे, तर व्हिडिओ बघायचा आहे कंटिन्यू. म्हणजे तुमच्याकडं पण असं घडतंय की तुमच्या बाबतीमध्ये, ते पण मला नक्की सांगा. की मला तर खूप अनुभव आलेले आहेत कस्टमरचे, त्याच्यामुळे म्हटलं चला तुमच्याबरोबर थोडंसं शेअर करू. आणि व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंटसुद्धा करायचं आहे. तर ही पर्स आहे ना, ही पर्स मी 500 रुपयाला घेतलेली बघा. म्हणजे ही पर्स मला माझ्या मुलीने घेऊन दिलेली आहे, 500 रुपयाची आहे. तर भरपूर सारे याला कप्पे आहेत. तर हा एक आहे, त्याच्यानंतर हा दुसरा, हा तिसरा, हा चौथा आणि हा बॅक साईडचा पाचवा. त्याच्यानंतर इकडे आतमध्ये पण एक चोर कप्पा आहे ह्याला. तर इथं बघा, इथे आतमध्ये पण याला एक चोर कप्पा आहे. तर ही पर्स बऱ्याच दिवसाची शेअर करीन करीन म्हटले, पण मला काही जमलंच नाही. त्याच्यानंतर आहे ना पार्सल आलेलं आहे मालाचं खूप सारं, आणि त्याच्यातच माझे 2 दिवस गेले. रोजची एवढी गर्दी आहे की बस रे बस. आणि ना कस्टमर ब्लाऊज टाकतंय, साड्या पिको फॉलला टाकतंय, आणि ज्याचं रेडी झालंय ना ते कोणीच नेत नाही. ज्याचं तयार नाही ना ते विचारायला येतं की आमचं झालं का म्हणून. आता 2-2 महिने झालेले आहेत नऊवारी साड्या आणि नऊवारी साड्यांवरचे ब्लाऊज शिवून पडलेले आहेत. एक 12 ते 13 वर्षाच्या मुलीचं एक आहे आणि एक 9-10 वर्षाच्या मुलीचं, दोघ्या बहिणींचे ब्लाऊज आहेत, साड्या पण आहेत नऊवारी. तर तुम्ही विचार करा, इतके दिवस झाले अजूनसुद्धा म्हणजे फोन येऊन गेले. आणि मी जेव्हा नेमकीच मालाला गेले तेव्हा ते आले होते घ्यायला. तर त्याच्यानंतर मी दोनदा फोन केले, अजूनही कोणी आलेलं नाही. प्लस एक ड्रेस शिवून पडलेला आहे, तो ड्रेस मी तुम्हाला शेअरसुद्धा केलेला आहे, साऊथ इंडियन कॉटनचा. तर तो ड्रेस शिवून महिना झाला, ते सुद्धा कोणी आलेलं नाही आहे. तर अशा वेळेस काय करावं, म्हणजे आपले पैसे, म्हणजे आपली मेहनत पण अडकून राहते, आपले अस्तराचे पैसे. आणि कधी कधी आपण हाताखाली कारागीर ठेवतो, तर ते पण त्यांना पण आपल्याला पेमेंट करावं लागतं. तर असे काही अडचणी, प्लस आपल्याला माल भरायचा असतो साड्यांचा, तर त्याच्यासाठी पण आपल्याला आपण काही खूप सारी इन्व्हेस्ट करून ठेवलेली नसते की आपल्याकडे पेंडिंग पैसे आहेत आणि म्हणून मग आपण त्याच्यात माल आणणार आहे. मग तिथं गेल्यानंतर खूप सारी गर्दी, खूप सारी क्वालिटीज, खूप सारी व्हरायटीज. मग आपल्यालाही वाटतं की थोडासा जास्त नेऊ, आणि जास्त नेण्याच्या नादामध्ये खूपच जास्त होऊन जातो तो. आणि मग बिल भरायच्या म्हणजे बिलाच्या वेळेस आहे ना, तिथं काय म्हणजे असं नाही आहे की ते साईड देतात वगैरे. आता कोरोनाच्या काळानंतर ते बिलकुल साईड देत नाहीत. त्याच्यामुळं मग आपल्याला ऑल म्हणजे सगळंच्या सगळं बिल जे आहे ते पे करावं लागतंय. तर त्याच्या आणि साड्या घेऊनही कसं आहे, तिथं जास्त उधारीमध्ये जास्त चालतं. हे बघा, इथं बोलता बोलता इथं बघा, ते बघ तुला बस तुला देते, धर, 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 तिने ना बराचसा अर्धा डबा खाली गेला बघा बोलायच्या नादात. तर मी तुम्हाला सांगत होते की कस्टमरने ना सपोज साड्या घेतल्या तर साडीचं बिल पे करून नंतर ब्लाऊज शिवायला टाकावं, असं माझं मत आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून मला सांगा की तुमच्या इकडे असंच होतंय का, की एखाद्या लेडीजनी 10 साड्या घेतल्या समज आणि 10च्या 10 ब्लाऊज शिवायला टाकले तर त्यांनी आपल्याला कमीत कमी 50% तरी पे करायला पाहिजे, असं माझं मत. आणि काही काही लेडीज आहे ना 12-12 ब्लाऊज शिवायला टाकतात आणि म्हणजे 2 ब्लाऊज घेऊन जाणार, त्यांचं अर्जंटचं काय काम असेल ते धकून घेणार आणि बाकीचं जे म्हणजे बिल सगळंच म्हणणार की सगळे ब्लाऊज जेव्हा रेडी होतील का तेव्हा मी तुम्हाला बिल देईन. हे कितपत योग्य आहे मैत्रिणींनो, नक्की मला सांगायचं आहे. सुटली तर आम्ही दोघी जणी ना इथं माझ्या बालाला आहे ना राखी बांधायची होती, तर आता परत तिला ना मी राखी बांधते. तिची राखी सुटलेली माझ्या बालाची, तर मी तिला आता परत राखी बांधते. ती बघा हाय करते तुम्हाला सगळ्यांना, हाय कर, हाय कर, हाय कर, चल बांधू, हं चल बांधू. माझ्या बालाला आहे ना खूप मेकअपचा शौक आहे बरं का. थांब ना आता बांधू दे ना, बांधायची नाही आहे. चल चल. तर रात्री जे कटिंग झालं मी ते पण तुम्हाला दाखवलेलं नाहीये, तर ते कटिंग पण दाखवते. नाही बांधायची. तर असं आमचं चालू असतं दिवसभर आद्या नात्यांचं. नाही बघा हाय करते तुम्हाला, माझ्या नानीला हाय करा सगळ्यांनी, माझ्या निधीला. माझं नाव निधी म्हणावं. काय नाव आहे माझ्या बालाचं? काय नाव आहे? अरे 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 सुटलं सुटलं सुटलं, अरे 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 सुटलं सुटलं सुटलं, अरे बांधू तर द्या, बांधू तर द्या. सांगा आता हिला आहे ना आम्हाला माझ्या बालाला कपडे शिवायचे आहेत सणाला छान छान. हां दाखवा सगळ्यांना तुझी राखी दाखव. हे बघा आम्ही राखी बांधलेली आहे. चला उठा, सगळ्यांना बाय बाय करू आपण. आता तू जेवण करायला जा, जेवण करणार आहे ना तू जेवण? हां सगळ्यांना बाय बाय करा, जय भीम करा सगळ्यांना, जय भीम, जय भीम करता बरं का माझा बच्चू, सगळ्यांना जय भीम करता माझा बाल. आणि काढू नको आता, मग रमा घे ना, रमाला पण बांधू आपण. आणि जा बाबा जेवण करताय, बाबाकडून पोळी आणा, चपाती हा, चपाती आणा. खूप सारा पावडर सांडवलेला आहे आता, तर ते झटकावं लागलं. हे हा आहे ना पॉन्ड्स व्हाईट ब्युटी जो आहे ना, तर त्याला आहे ना म्हणजे लॉक करायला काहीच नाही, डायरेक्टली त्याला मोठ्याच्या मोठं छिद्र आहे बघा हे असलं. त्याच्यामुळे पावडर एकदा ओपन केला ना लहान मुलांच्या हातात केला का डब्बा पूर्ण खाली होऊन जातो. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघायचा आहे काय काय होतंय आज. तर ब्लाऊज जे कटिंग झाले ते मी तुमच्याबरोबर आता शेअर करते, तुम्हाला मी दाखवते. कधी काही आता पाऊस चालू आहेत ना सगळीकडं, अचानक पाऊस येतो तर लाईटचं प्रमाण वाढलेलं आहे जाण्याचं, त्याच्यामुळे मोटर चालत नाही, खूप सारे प्रॉब्लेम्स असतात, पण कस्टमरला कळत नाही. कस्टमरला फक्त म्हणजे आपण आहे ना शिलाई, मी आता 80 रुपये शिलाई केलेली साध्या ब्लाऊजची मैत्रिणींना, तरीसुद्धा कस्टमर त्याच्यातसुद्धा काटछाट करायला बघतंय. साध्या ब्लाऊजला तुम्ही विचार करा, पाठीला हात शिलाई असते, प्लस इथं दंड घेरायला सुद्धा हात शिलाई असते. त्याच्यानंतर बटन जर का लावायचे असले तर ते गावात घेऊन जायचे, गावामध्ये नेल्यानंतर त्याला काजे करून आणायचे, त्याचे पण रेट वाढलेले आहेत आता.
एवढे सगळे प्रॉब्लेम्स असतात शिवायला, तरीसुद्धा कस्टमरला कळत नाही की हे कुठल्या प्रॉब्लेम्समधून जातात ते. कस्टमर असं करत असलं तर कसा बिझनेस करावा सांगा बरं. मला इतका वैताग आलेला आहे का बस. तर आता राहिला विषय बघा माझ्या कानातल्यांचा. तर माझ्या कानात
हात सुजलाय ना.
वैष्णवीच्या हाताला लागलं, हात सुजला. आम्ही अचानक निघालेलो आहे जरा गावात.
मी नव्हती येणार, पप्पांनी तुम्हाला लावलं.
हिला यायचं नव्हतं, माझं पण कस्टमर दिवसभर चालू होतं, पण चाललो आता. हे बघा आम्ही थांबलेलो आहे इथं खाऊ घ्यायला आणि यांना रमान आहे ना खूप त्रास द्यायला लागलेले आहेत. आता प्रवास चालू आहे. दादा झोपलाय गाडीतच, त्याला गार हवा लागली ना तर दादा मस्त झोपतो गाडीत.
या जाऊ दे.
मी तर काहीच नाही आवरलेलं, वैष्णवीने तरी आवरलं थोडंफार.
मी काय केलंय?
भारी दिसते ही बघ. आणि रमाबाई बघा आमच्या, रमा इकडे हाय कर ग ये बघ.
आमची रमा किती क्यूट दिसतीये. रमा माझी किती क्यूट दिसतीये.
मग किती छान दिसते.
रमाला बाहेर जायचंय.
जाऊ दे, जीन्स दाखव सगळ्यांना.
रमा तुझे जीन्स दाखव. रमा तुझी जीन्स दाखव. वा रमा.
हा दाखव दाखव. बाई बनाना काय घेतलं बघ, चांगले का?
बनाना बघ बनाना. मग मग भारी.
हा मस्त भेटले बघ. इथं आहे ना आमच्या पोरांना दुसरं काय आम्ही एवढं चारत नाही बाहेरचं, पण इकडं बनाना घेतलेले आहेत.
30-35 रुपये कुकरवर.
काय भाव आहे?
गावात
भाव
तुला यायचंय
धराय रमा. इंदू धर. हा तर तिला वाटलं.
बाहेर यायचंय तरी.
इंदूला बाहेर फिरायचंय. तर चला आता आम्ही जातोय, थोड्याच वेळात पोहोचू, तुम्हाला दाखवू मग.
मग दादाला घ्या ना नीट मम्मी तू. ते पोरग बघ किती मस्त आलं त्याच्या आईसोबत.
कुठे आहे मला दिसना ना पण.
मी शूटिंग मध्ये घेतलंय त्याला. उन्हामध्ये पाऊस पडतोय.
तुझे दाखव तुझे सगळ्यांना. नाही आम्हाला नको देऊ, आम्हाला नको देऊ.
त्याला काय लागतंय?
दादा पेढे.
माझा हात आलाय मध्ये नेमका.
हम्म?
पाऊस नाही तिथपर्यंत पाऊस होता.
हट हट. पाहू आता पाऊस आहे ना नानो, मग पाऊस आला का?
आहे ना.
बापरे बापरे, रमा काय आहे ग? लय तामाने निघलं होतं.
हा, गिरायक आले होते दोघीला.
सारखे गिराईक चालू आहे साड्या.
इकडून इकडून इकडून.
येते येते येते. तू घरीच आहे का आज?
बाई, थंडी कशी आहे, लय पाऊस झाला इकडं.
हा का?
हा हो, कसा झाला ना तो माफच नाही डायरेक्ट. तुम्ही जर पाहशाल ना तर बंधारा पाहतो कसा झाला.
शेती चालू आहे. अहो, लय कळंगणी.
<laughs> या बाई, इकडचे लोक काकडून बसले सगळे.
लय पाऊस झाला मारणाचा.
आम्हाला तर फक्त काही नाही दिसला एवढा पाऊस.
येवल्या इथे इकडे नाही झाला का?
हा हा, पाऊस.